तर आता आपल्याला दुसरा कॉल आलेला आहे मडकेपाड्यावरनं. सेम कोबरा म्हणतायत आणि घरामध्ये म्हणतायत, तर रेस्क्यूचे चान्सेस आहेत. फोटो वगैरे आलेला नाही आपल्याला, तर बघूया रेस्क्यूला जाऊन काय होतंय ते. तर मित्रांनो, आपण वाडीच्या इथे पोहोचलेलो तर आहोत, जिथनं आपल्याला कॉल आलेला आहे, मडकेपाडा वाडी. घरामध्ये आहे, एका कोपऱ्यामध्ये बसलेला आहे साप. तर बघूया कोणता साप आहे आणि काय कसं रेस्क्यू होतंय ते. द्या ना बॅटरी.
त्या हंड्यांच्या मागे.
एकटीच आहे तो.
अंड्यांच्या मागे आहे ना?
आहे ना उमडा. हा, इथं इथं बघ, दिसतो बघ. दिसला का? तिकडे तिकडे कोपऱ्यात.
नाग आहे.
हा.
नाग आहे.
नाग आहे? मला वाटलं पांढरा आहे काय?
तोच पांढरा. एक त्या साईडला निघायला वगैरे जागा नाही ना?
काय माहित नाही.
मला हा, इथून मला जागा आहे ना त्या साईडला जायला, म्हणजे मी पळायला मोकळा होईल लगेच. जागा तर नाही मला. हा, इथेच आहे. काय पिशवी वगैरे मिळेल का तुमच्याकडे त्याला पॅक करायला?
आहे, चला.
आहे ना?
पिशवी काढून देऊ मी.
तिथं पण एक कुसलेली आहे. ती बघ ना वरती. ती पिशवी आहे.
आहे ती ती ती.
ती बघ तिथं.
व्हिडिओमध्ये लक्ष ठेवतो मी, इकडनं विटा घालतो.
धर ही घे. मनके जमल का मनके?
सरकू द्या.
पण बारीकच आहे.
अरे नाही.
तेवढीच होते ती.
बसल तो.
राहू द्या, काय नका.
हम्म?
राहू द्या, काय नको.
नाही आहे मनके. असं घेऊन जा.
बाहेर नाही जाता येणार त्याला. हा, इकडं चाललंय. लागलाय तो धावपळ करायला.
पकडला.
बॅटरी बघ.
नाग आहे का पांढरा आहे?
सांगतो तुम्हाला काय आहे ते.
मा मोबाईल कुठे आहे?
ये बाहेर.
येईल का बरणी काढता स्कूटीतून? हम्म? डोक्यावरती तो जो आकडा दिसतोय ना, तो या सापाची ओळख आहे. आपल्याकडे जो नाग भेटतोय तो हाच नाग भेटतोय, दुसरा कुठला नाग भेटत नाही. आणि तो जो आकडा आहे ती त्याची ओळख आहे. आता तुम्ही ऐकला असेल किंवा टीव्हीवर पाहिलं असेल की साप बिनवर नाचतो. तर पहिली गोष्ट, सापाला ऐकायला जात नाही, महत्वाची गोष्ट. मग साप नाचतो का ते लक्षात घ्या. या सापाला जी गोष्ट दिसते ना तिच्याकडे तो घाबरून बघत असतो, म्हणून तो आपल्याला वाटतंय नाचतो. आता हा पाय समजा त्याला असं वाटत असेल का काहीतरी धोका आहे, हे बघा पायाकडे बघायला सुरुवात केली. आता हे बिन वाजवणारे असंच करतात का, बिन त्याच्या वराशी हलवत राहतात, मग तो नाचतो आपल्याला असं वाटतंय. लक्षात घ्या, साप नाचत वगैरे काय नाही, त्याच्यासमोर जी गोष्ट हलते तिच्याकडे तो बघत बसतो. याच्यावरून लोक आपल्याला एडी करतात. सुपली आहे का भाऊ? सुपली आहे का? सुपली आता जा, आता काय टेन्शन आहे. तुम्हाला काय प्रश्न असतील सापाबद्दल तर विचारा. माझ्या हाताला औषध आणि जादू बिदू नाही काय? काय प्रश्न आहे का? साप मारत नका जाऊ हा. कधी पण फोन करा, आम्ही कधी पण येऊ.
एवढा पिवळा आहे म्हणजे पांढराच काय?
हा तुम्हाला सांगतो पांढरा आहे का निळा आहे तो. आपण काय बोलतो, एवढा पिवळा आहे म्हणजे पांढरा असेल ना. आता दादाला मी बोललो नाग आहे, तर दादा पण बोलला पांढरा असेल. पांढरा आणि नाग एकच साप आहे. फरक फक्त एवढा आहे का नाग पुस्तकी नाव आहे, पांढरा गावाकडचं नाव आहे. आता आपण पांढरा ज्याला ओळखतोय ना त्यालाच पुस्तकामध्ये नाग बोलतात आणि यालाच इंग्रजीमध्ये कॉबरा बोलतात. आता आपण ऐकत असेल कॉबरा आहे कॉबरा आहे.
किंग कोबरा नाही तो, पण साप एकच आहे, फक्त नावं वेगवेगळी आहेत. आता याच्या खालती पट्टी असली का लोक दीड लाऱ्या अडीच लाऱ्या बोलतात, काही लोक साप बोलतात, काही सर्प बोलतात. साप एकच आहे, फक्त त्याचे बारसे जास्त झालेत, आत्ता जास्त असतील त्याला नावा जास्त ठेवलेली आहेत, बाकी काय वेगळा नाहीये. आणि रंगाचा जर का झाला तर आपल्या सगळ्यांचा रंग थोडा थोडा खालीवरती आहे, तर सापांचा पण थोडा खालीवरती असेल, असं काय नाही का रंग वेगळा म्हणजे सापच वेगळा. थोडीशी माहिती घ्यायची तुम्हाला. चला येऊ का, आम्ही आमचा साप टाकून आलोय. हॅलो मित्रांनो, एवढाच आपण आज स्पेक्टकल कोबरा मडकेपाडा वाडी आहे तिथे रेस्क्यू केला होता. तर 10 मिनिटामध्ये हार्डली आपण त्याला रिलीज करायला आलो आहोत आणि गरमीचं वातावरण बघता आपण त्याला पाण्याच्या ठिकाणी सोडायला आलो आहोत. बघू शकता तुम्ही माणसाने कशी हालत करून ठेवलेली आहे ती निसर्गाची. हरकत नाही आहे, आपण याला रिलीज करत आहोत. फोनला चार्जिंग कमी आहे मित्रांनो, नाहीतर याचा रंग थोडा वेगळा होता, त्याच्याबद्दल बोलायचं होतं आपल्याला. बऱ्याच लोकांचं गैरसमज असतं रंगावरनं ते साप वेगवेगळे समजत असतात, तर असं काय नाही मित्रांनो, वातावरणानुसार जागेनुसार रंग खालीवरती होतात. तुम्हाला साप जर का ओळखायचे असतील तर त्यांच्या आयडीवरनं ओळखायचे असतात. यावरती आपण स्पेशल व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. तर आता त्याला आपण पाण्याच्या इथे सोडून देत आहोत. खूप ॲक्टिव्ह आहे. हॅलो मित्रांनो, आपल्याला शिरवली विषयपाडा इथनं एक रेस्क्यू कॉल आलेला आहे. आपले कॉर्डिनेटर तिथे पोहोचलेले आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार तिथे धामण साप आहेत दोन. तर बघूया रेस्क्यूला काय होतंय. तर मग हाच मित्रांनो आपला कॉर्डिनेटर आहे जो सध्या रेस्क्यू करतोय. हा एक दुसरा हिरो, बघूया इथे काय भेटतंय ते. पळेल हा स्पीडला.
त्या निघाला बघ.
<laughs> अरे येताना तिथे इथे टर्नला पण एक दिसली मला. मित्रांनो या बिळामध्ये गेलेले आहेत दोन्ही धामण. बीळ जर का छोटा असेल तर मग भेटू शकतायत, नाहीतर मग शक्यता शून्य.
गल्या घातल्या ना.
मित्रांनो आपण पाण्याचा टँकर मागवलेला आहे, त्यांचा स्वतःचाच आहे टँकर आणि साईडला नदी आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. तसं धामण पकडायची गरज नाही आहे, पण लोक घाबरतात म्हणून आपल्याला थोडंसं मेहनत घ्यावी लागते.
तुम्हाला का
नाही.
भरला पण बिल?
नाही भरणार लगेच. पटकन निघली तर घाबरू नको.
थोडस भीती वाटते, नंतर पकडलं नाही काय वाटत.
शाबाश.
अरे बाबा बाबा बाबा,
घुस निघली त्याच्यामधून. घुस.
दुसरे कसे ठेवले?
आता ते आधीपासून नसतील ना राहत, अचानकच गेले असतील ना ते पण.
2 सेकंद बंद करायला सांगतो का? 2 सेकंद बंद करायला सांगतो.
कशासाठी?
बघू तसं आतमध्ये गेला आता. कारण वाटत तर नाही आहे असा. एवढं पाणी गेलं तर घुस बाहेर निघली पण त्याने निघला.
घुस निघते लवकर बाहेर, याच्या आधी पण पाहिलेलं आहे मी बऱ्याचदा.
आपल्याला नक्की माहित नाही ना याच्यातच आहे का.
दुसरा ऑप्शन काय?
मामा त्या साईडला उभा राहायचा ना.
अरे त्याचं नको टेन्शन घेऊ तू.
नाही तू सारख्या पाठवता करायला लावशील बाकी.
फक्त निघली पाहिजे.
फक्त निघाली पाहिजे.
मेन आपल्याला माहित नाही ना नक्की त्याच्यातच आहे का. काय आला फोन आला तेव्हा तुला सांगत सांगत तिकडे गेलतो.
कुठल्या पाट्यांच्यात? त्यांच्यात पाहिलं ना मी.
तो बिल बिल आहे ना, दुसरा कुठं आहे बघा.
दुसरा इथे यार पाय आहे का नाही?
बिल पण नाही बरं.
बीड भरलाय.
माझं निघा नाही.
सांग 2 सेकंद बंद करा मग.
बघू, बंद करायला सांग एक मिनिट.
बंद करा, बंद करा.
सटकन गेला पाणी एवढं.
बिल भरलंय का नाही नक्की?
नाही भरला अजून. जागा बरीच असणार आहे आतमध्ये.
करू चालू?
कर ना.
करा का चालू? तुझी भुशी तशी
नाही दिसत नाही.
जागा लई भुसभुशीत वाटतंय.
बीळ बराच मोठा आहे.
बिल मोठा आहे बरं.
तिकडून निघलं मग मजाच झाली. <laughs> मग तेवढी जागा असणार आहे बाबा त्यांना.
अख्खा लिकेज आहे, एवढं मोठा झाला.
त्या साईडनं पाणी जातोय तो इकडनं निघतोय, म्हणजे मध्ये पूर्ण जागा त्याच्यासाठी मोकळी असणार आहे.
बिल पॅक कर ना, पाणी थांबल ना इथला.
कुठलं बिल पॅक नाही होणार आपल्यामध्ये पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट आतमध्ये जागा बरीच असेल. मग
बिल जर पॅक झाला असता ना, ती कोण राहिला असता ना.
पाणी बंद करू जरा 2 मिनिटं, पाणी बंद करू.
हा आली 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 आली. ए थांबा राहू दे.
साईडला साईडला पुढून साईडला पुढून साईडला
थांबा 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 थांबा, आले थांब.
त्या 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 ह्याच्यात या का त्या डोक्यावर
साईडला ना निघू दे ना पूर्ण. इकडे पळून काय ते जास्त लांब नाही येणार. मागे
तिकडे जा ना, त्या इथला बघ ना.
पुढे नको रे जाऊ,
नंतर नाही ते
हा हा, आले आले.
जास्त हालचाल नका करू, पूर्ण निघू दे.
दोन आहेत ना.
परत परत साप पकडायला यायला नको याने.
एवढे नको ना इज्जत घालीत जाऊ.
नाही म्हणजे तुला समजेल मेहनत काय, परत यायचंच नाही.
नाही
आम्ही तर 6-6 तास घालवलेत एका एका सापावर.
लक्झरी भेट समाज आहे ना, तेवढंच बरं वाटतं. एवढी मेहनत केल्यासारखं.
एक भेटला ना तर उलट जास्त प्रॉब्लेम होईल, त्यांना असं वाटेल दुसरा नागच आहे.
तो बघ निघलं सगळ्या.
जाऊन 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 निघल ती.
असेल ना बाबा, थांबा 2 मिनिटं.
एकच आहे. तर पकड,
पकडणार.
पकडशील का? सोडू नको. त्याला अडकवून ठेवते, बॉडी बॉडी अडकवून ठेवते, जास्त नको फिरून देऊ.
तुझ्या बॅगेत करू का बॅग?
जखम नाही ना लागली काय?
नाही, बॅग आहे ना.
कोण होता बरणी देणारा? जा बॅगान जा. तोंडाखाली लाईन दिसतायत का? डोळ्याखाली बघा, रेषा दिसतात का डोळ्याखाली? हा, फक्त आणि फक्त आंधलीच आहेत, बाकी कुठल्याच सापाच्या नाहीत. आणि आंधलीबद्दल एक फक्त समज काय, आपल्याकडे विषारी नाहीये पण शेपटी मारते, बरोबर ना? ही शेपटी मी माझ्या मारतो, काही नाही तिच्या शेपटीत. आपली लोक बोलतात का जनावर वगैरे मरतो आणि माणसाच्या लागल्यावर माणूस अपंग होतो. मग आता माझ्या लागलेली, मग मी अपंग व्हायला पाहिजे. जनावर आहेत का तुमचं? लाईव्ह प्रयोग करून दाखवतो लगेच, कारण की आमच्या जनावरांच्या नाकात टाकलेली आहे शेपटी आम्ही, आणि जनावर जिवंत आहेत. घे. अहो, मग आम्ही आल्यापासून आंदोलनच आहे बोलत होतो.
तुम्हीच घाबरत होता. खायले हो का माझी?
ठेवू शकतो तुमच्या इथं आम्ही.
म्हणजे.
इथे दुसरे
काढायचे.
बघा. मित्रांनो, एवढ्यात आपण विषयपाडा इथे एक रॅट स्नेक रेस्क्यू केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय की मिडल पार्ट आणि बॅक साईडचा पार्ट याच्यामध्ये थोडा डिफरन्स असतो, त्यामुळे लोकांना असं वाटत होतं की दोन साप आहेत, पण एकच साप होता. तर आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे आणि लगेचच जवळच रिलीज करायला आलो आहोत आपण. जवळ जरा जवळ आणतो का कॅमेरा? तुम्ही पाहू शकतायत की आमच्या मित्राला प्रश्न होता की हे काय आहे, तर हे गोचीड आहेत सापाच्या अंगावरती, जसे कुत्र्यांच्या अंगावरती असतात, हे रक्त पित असतात यांचे. आणि सापांना यांच्यापासून त्रास आहेत, पण त्याच्यावरती आपण काही करू शकत नाही, हे नेचर आहे. तर लगेच आपण याला इथे रिलीज करत आहोत. हे साप पकडायची पण गरज नाही मित्रांनो, पण लोक घाबरतात म्हणून आपण रेस्क्यू करतोय. फक्त प्रश्न असा आहे की कधीपर्यंत करायचे, म्हणून थोडी मदत करा आणि आपण याला इथे रिलीज करतोय.